पहिला नंबर बरोबर है. मालकाने सांगावं, नोकराने ऐकावं. मालकाने सांगितले पहारा करायचा, परंतु झोप लागते, थोडासा आराम करतो, चला झोपून घ्यायला पाहिजे.
वा रे वा, काय करावं? मुलीला बोलवतो आणि मुलीचा विचार घेतो की माझी मुलगी काय म्हणली होती म्हणून. गंगूला बोलवतो, कारण की माझी मुलगी तीन दिवसापासून मला आवाज देते, मी तिला होकारा देत नाही. बोलवतो माझ्या मुलीला. अगं बेटा गंगू, हे गंगू, गंगूताई, तीन दिवसापासून मला म्हणत होते की बाबा बाबा, पण माझ्या मुलीला मी विचारलं नाही की माझी मुलगी काय म्हणते म्हणून मला. बेटा, सकाळी झोपेतनं उठल्यानंतर तू मला आवाज दिला होता, तू मला काहीतरी म्हणत होती बेटा, काय सांगत होती बेटा?
बाबा. हो बाबा. बाबा, अहो तीन दिवस झाले बाबा, तीन दिवस झाले पोटाचा अन्नाचं कणकान नाही बाबा, चालताना चक्र येता.
बेटा, अन्न आणि पाणी तोच रुक्मणीचा धनी, कारण या अन्नाशिवाय मनुष्य जगू शकत नाही. पण असं काय मोठं पूर्वी जन्मी आपण पाप केलं की त्या पापाचा मोबदला भगवंत आपल्याकडनं घेत आहे. बेटा, पोटात अन्न नाही, एक काम करतो, शेजाऱ्या पाजाऱ्याच्या घरी जातो आणि तुझ्यासाठी भाकर मारून आणतो बेटा.
नाही बाबा, तुम्ही शेजारी पाजारी असाल तुम्हाला नाव ठेवणार. तुम्ही एक काम करा, काकाच्या वाड्याला जा, शेर जिवारीची मागणी करा बाबा.
बेटा, तात्याच्या वाड्यात जायला माझी हिंमत होत नाही. तात्याच्या वाड्यात जरी गेलो, भावाने मला जरी प्रश्न केला की एवढी मोठी निम्मी इस्टेट तू घेतली, निम्मी इस्टेट मी घेतली, मी इस्टेटला वाढवली आणि तू इस्टेट बर्बाद केली, मी काय उत्तर देऊ बेटा? माझ्याकडे उत्तर द्यायला जागा नाही. पण तुझ्या मनाचे समान, तुझ्या शब्दाचा मला अपमान करता येत नाही तुझ्या सांगितल्याप्रमाणे. आणि किती जरी केलं तर भाव आहे ना हो, एका आईच्या कुशीतनं जन्म घेतलेला आहे, भावाला दा भावाची का दया येणार नाही? माझी गरिबी, माझी नादारी जरी भावाला सांगितली तर भाऊ निश्चित माझ्यावर दया करणार आणि मला खाली हात वापस कधी येऊ देणार नाही.
बाबा, तुम्ही तात्याच्या वाड्याला जा, शेर जिवारीची मागणी करा.
हो मुलगी काय बोले बापाला,
रामा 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 रामा
हो मुलगी काय बोले बाबाला, बाबा तुम्ही तात्याच्या वाड्याला हो दिलो हो दिदी अन दिदी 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 हो हो हरे राम हरे राम हो हो राम राम पाठीचा भाऊ दया येईल त्याला, शेर धान्य टाकणार आपल्या पदराला हो दिलो हो दिदी अन दिदी दिदी दिदी
जुवा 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 मारे जुवा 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 मारे जुरे जुरे जुवा.
ठीक आहे बेटा, तुझ्या सांगितल्याप्रमाणे जातो भावाच्या वाड्यात.
बाबा तुम्ही तात्याच्या वाड्याला जा, शेर ज्वारीची मागणी करा.
हा हा ठीक आहे बेटा.
मी त्याचं पीठ दळणार, दोन भाकरी टाकणार, एक भाकर गोरगरिबांना दान करणार, एक भाकर आपण दोघं जण खाणार बाबा.
आणि बघा मंडळी, अजून सुद्धा धर्म माझ्या मुलीने सोडला नाही. म्हणते काय बाबा, तात्याच्या वाड्यात जा, शेर धान्य घेऊन या, ते धान्य दळणार, दोन भाकरी टाकणार, एक भाकर आपण गोर गरिबांना दान करणार आणि एक भाकर आपण खाणार. वा रे वा. ठीक आहे बेटा, तुझ्या सांगितल्याप्रमाणे मी जातो भावाच्या वाड्यात.
हो बाबा.
जा बेटा. वा रे वा. मुलीने मला सांगितलं की भावाच्या वाड्यात जा, मग असं न करताना भाऊ आहे, जातो भावाच्या वाड्यात आणि भावाला माझी परिस्थिती सांगतो. माझा भाऊ माझी नादारी दूर केल्याशिवाय राहणार नाही, शेरधान्य माझ्या पदरात टाकल्याशिवाय राहणार नाही. ताबडतोब जायला पाहिजे आपण. चला बघू.
अ झोप माय उठाले दस भो,
वा रे वा.
झोपणच पडे आते.
चालताना भावाच्या वाड्याजवळ आलो. किती मोठा भावाचा वाडा आहे आणि असं माझ्या मनाला वाटतं की भावाची इस्टेट ही माझीच इस्टेट आहे. भावाचा वाडा बघून मला आनंद झाला. असं न करताना लवकरात लवकर जातो आणि भावाची भेट घेतो. अरे भावाच्या वाड्यात प्रवेश करत असताना कोणी नवीन नोकर आहे, तो पहारा करत आहे बिचारा. ज्या वेळेला भावा भाऊ आणि आम्ही एका वाड्यात राहत होतो त्यावेळेला हा नोकर न होता, हा नवीन आहे, तो पहारा करतोय बिचारा. त्याच्याकडनं परवानगी घेणं आपलं कर्तव्य आहे. अरे पण नाविलाज आहे. बघा हो मंडळी, त्याला गार झोप लागली बिचाऱ्याला. का लागणार नाही? कारण की प्रपंचाची बेडी त्याच्या पायात पडली असेल, रात्र आणि दिवस ड्युटी करत असेल, डोळ्याला झोप नाही, म्हणून नाविलाजाने झोप घेत आहे बिचारा. त्याला दोन शब्द बोलल्याशिवाय मी आज जाऊ शकत नाही परवानगी घेतल्याशिवाय. उठवतो त्याला, आवाज देतो, भाऊ हो भाऊ. अरे अरे बघा हो मंडळी, गार झोप लागलेली आहे त्याला. बागेने आवाज दिला तर बोलायला तयार नाही, डोळे उघडत नाही, मोठ्याने आवाज देतो, तुम्हाला माझा नमस्कार. अरे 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 भाऊ, अरे पडून गेले हो भाऊ, तुम्ही पडून गेले हो, पडून गेले.
पडून गेले. मग कोणता महिना मा उचली राय ना माले?
दादा मी उचलणारच होतो तुम्हाला आता.
कोणार तुरे कोणाच्या भोसडीच्या मादरच्या तुझ्या याचं भुसकुट तुझ्या
दादा शिवाय नको देऊ दादा. अरे मी एक गरीब आहे हो दादा.
गरीब आहे तुझ्या आई बापानं तुला गरीब का काढला?
हो. असं काय बोलतात हो, गरीब आणि श्रीमंत हे दैवाचे खेळ असतात.
का रे?
हा
दर महिन्या पंचवार्षिकाला मी निवड करतो, जो गरीब निघाला त्याला पलाट मध्ये धडकतो आणि पुन्हा पुन्हा गरीबाचं बियाणं कुठे तयार होत आहे?
अरे बियाणं नका म्हणा हो दादा, अहो असं म्हणू नका. गरीब आणि श्रीमंत ही दुपारची सावली आहे, इकडेही कलते इकडेही कलते, म्हणून माणसाने अभिमान गर्व करू नये.
काय नाव आहे तुझं?
दादा माझं नाव भिवराज आहे.
बिवऱ्या. बिवऱ्या टिवऱ्या हम गले में के कुत्ते समजते. बिवऱ्या टिवऱ्या हम गले में के कुत्ते समजते. होटल में खाना, मस्जिद में सोना, उजाड़ गाँव का हनुमान, किसी में बाकी मियाँ मारा की उठा भाट पकडी वाट किसामा साबून आव येडा बाबू कांतार कोणतं आणि मनगाव कोणतं आणि कथा फिराना जत्रा मग कुत्रा गेल सारखं.
एकच शब्द बोललो हो, एवढी लांबण लावली तुम्ही, स्वभाव लय गरम दिसतो तुमचा.
मग गरम राव का कडक राव, तुला काय करणार?
ठीक आहे दादा, एक काम करा, तुमचे मालक कुठे गेले?
बसलेले.
बसलेले, त्यांना माझा निरोप द्या की भिवराज आलेला आहे म्हणून माझी.
अरे बाबा त्यांना भेटायला कसे कसे लोक येतात, आमदार खासदार पेस आहे, तुझ्या अंगावरती शिधे कपडे नाही, डोक्याला तेल नाही, पायामध्ये जुती नाही, शालना गंधा पटक वाशी राय ना, आणि म्हणे भेटायचंय. जाय रे काका, आंघोळ मिंगुळ करत जाय.
धक्का मारू नका हो भाऊ, धक्के मारू नका. गरीब असला म्हणजे काही असलं का, काही झालं काही करतात. हे बघा, तुम्ही परवानगी लवकरात लवकर जा घेऊन या. फक्त परवानगी पाहिजे मला, मला भेटायचं आहे.
परवानगी पाहिजे तुला?
हो दादा.
एक मिनिट थांब.
हा काय इकडे इकडे तिकडे काय पाहताय?
मी काय म्हण राहिलो, पाच एक रुपया दे रे.
पैसे?
हा
कसं बोलतात हो भाऊ. अरे माझ्याकडे पाच पैसे राहिले असते तर मी रडत बोंबलत इथे आलो असतो का बरं?
बिडी का बिडी?
बिडी पित नाही हो भाऊ मी.
सुपारी ना खांड
सुपारीचं खान तहान लागली होती, माझं तोंड घासा कोरडा पडला होता. रस्त्याने आलो, एक सुपारीचा तुकडा पडलेला होता, तो तोंडात टाकला. देऊ?
तो पाच राहू दे. तमाखू आहे का?
तंबाखू खात नाही हो भाऊ मी.
नाही ना, काही नाही. तुमचा कोरड बोंड्या
असं बरं वाईट बोलू नका,
काय?
बरं वाईट बोलू नका. परवानगी घेऊन या.
ठीक आहे, जातो मी.
हा लवकर जा, लवकर या दादा.
बापरे, अहो कोण तो कोणी चाहिए तुने वाले? लवकर जा लवकर या. मी झोपत झोपत जातो. तुले पटीला आहे ना का?
हो भाऊ शांतता ठेव, रागू नका. कसंही जा, कोणत्याही परिस्थितीत जा, पण लवकर जा बाबा.
लवकर म्हणूच नको,
हो हो ठीक आहे दादा, कसंही जा पण परवानगी घेऊन या.
दादा म्हणू नको, आप्पा म्हणत जाय.
हा हा आप्पा.
हा
हो दादा,
मी परवानगी घेऊन येतो.
लवकर जा बाबा. हा नाही, बागे बागे जा, जा दादा.
हा मी काय म्हण राहिलो,
हा
दोन एक रुपया तर दे रे माझी ध्यान.
अरे नाही हो दादा, माझ्याकडे दोन रुपये कसले हो भाऊ. अरे नाही हो दादा.
जाऊ मग.
हो भाऊ.
भाऊ नाही, आप्पा.
हा आप्पा.
हा.
हो दादा.